जय भवानी, जय शिवाजी, भारत माता की जय, शिवाजी, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
खरं तर मीच घोषणा देऊन सुरुवात करणार होतो, पण बरं झालं तुम्ही सुरुवात केली. तुमचं अभिनंदन सगळ्यांचं. जुन्नर तालुक्याच्या संघटनात्मक बैठकीसाठी उपस्थित असलेल्या या तालुक्याच्या नेत्या, खऱ्या अर्थाने जिल्हा परिषदेमध्ये अतिशय कार्यक्षमपणे ज्यांनी काम केलं, या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाला गती देण्याचं काम केलं, त्या आमच्या सहकारी भगिनी आशाताई बुचके, आंबेगाव आंबेगाव तालुक्यातून आलेले जिल्हा भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस डॉक्टर ताराचंद कराळे, जिल्हा भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष माझे सहकारी मित्र संदीपबाबा सातव. खरं तर अनेक सूचना आपल्या भाषणामध्ये ज्यांनी केल्या ते आमचे सहकारी संतोष नाना खैरे, ज्येष्ठ नेते आदरणीय भगवानराव घोलप, माझा मित्र गणेश कवडे, पंडित मेमाने, नामदेवांना खैरे, दिलीप शेठ गांजळे, नानाभाऊ मरगळ, डॉक्टर कथेसाहेब, रोहिदास शेठ भोंडवे आणि माझे मंडलाध्यक्ष आशिष भाऊ माळवतकर, महेंद्रभाऊ सदाकाळ, रोहित भाऊ परदेशी, अमोल भाऊ शिंदे, सगळेच भाऊ आहे तेवढं बरं आहे. सर्व उपस्थित बंधू भगिनी आणि माझे सर्व सहकारी मित्रांनो, खरं तर आजचं भाषण काय ताई तुम्हाला माझं खूप आवडायचं नाही, पहिलंच सांगितलं तर थोडं बरं आहे, कारण आपण आज संघटनात्मक बैठक लावलेली आहे आणि या तालुक्याच्या संघटनेचा पाया भक्कम कसा करायचा, या तालुक्याची संघटना कशी वाढवायची, या तालुक्याची संघटना वाढवण्यासाठी काय काय करण्याची आवश्यकता आहे, या भूमिकेतनं आपल्याला काम करायचं आहे. आणि ती भूमिका काय असली पाहिजे याच्यावर काही गोष्टी नानांनी सांगितल्या, काही गोष्टी भगवानरावनी सांगितल्या, राहिलेल्या सगळ्या गोष्टी एकत्रितपणाने ताईंनी सांगितल्या, आशिषनी मध्ये आधी काही गोष्टी सांगितल्या आणि अशा सगळ्या गोष्टी निश्चितपणाने आमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. परंतु सहकार्यांचं अजून ऐकायला जर मिळालं असतं तर अजून त्याला आपल्याला ताकदीने काम करता आलं असतं. परंतु आज मी इथं सगळ्यात पहिली मीटिंग जुन्नर तालुक्याची माझ्या अध्यक्षपदाच्या ताई कारकीर्द सुरू व्हायला पहिला भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम जर पुढे घेतला असेल तर तो विघ्नहर्त्याच्या दारात घेतला या ठिकाणी, आणि ते आयोजन करण्याची तुम्ही भूमिका घेतली, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचा अतिशय मनापासून आभार मानतो.
खरं तर आज हे सगळं करत असताना मला आपल्याला विनंती करायची, अनेक कामं आपण करतो पण संघटनेची जबाबदारी स्वीकारणारा माणसाने, बूथ प्रमुख ज्यांनी स्वीकारले, शक्ती केंद्र प्रमुख ज्यांनी स्वीकारले, तालुका, जिल्हा, राज्य अनेक कार्यकारिणीमध्ये जो काम करतोय त्यांनी स्वतःहून पुढे येऊन काम करण्याची सवय लावली पाहिजे. पार्टीला सुद्धा सूचना करायला काही गोष्टींना मर्यादा येते. मग पार्टी विचार काय करते, अरे याला जबाबदारी दिली पण हे काम नाही करत, हे येतच नाही, आता ते दुखावण्यापेक्षा जाऊ द्या, थोडे दिवस गेले की आपोआप काही गोष्टींमध्ये बदल होतील. माझी विनंती तुम्हाला आहे, ज्यांना ज्यांना संधी दिली ना त्यांनी त्या संधीचं सोनं करण्यासाठीच भारतीय जनता पक्षामध्ये काम केलं पाहिजे आणि ती भूमिका घेऊन आपल्या सगळ्यांना काम करायचं पाहिजे. या तालुक्यात संघटना उभी राहत नाही असं होऊच शकत नाही. मुळात या तालुक्यामध्ये सगळ्यात मोठी जर तुमची शक्ती कोणती असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान ही तुमची सगळ्यांची सगळ्यात मोठी ताकद आहे. आणि मला असं वाटतं की जिथं आपले विचार आणि त्यांचे विचार, आपल्या पक्षाचे विचार, आप त्यांचे विचार जे आहेत ते जुळणारे आहेत, त्याबरोबर चालणारे आहेत. आपण त्यांच्या विचाराने सगळं काम करतो आणि म्हणून आपल्याला या परिसरामध्ये संघटना बांधण्यासाठी खूप चांगली मदत होऊ शकते. आपण ते करण्याची भूमिका घेतली पाहिजे. मला तुम्ही सांगा, जे जे इथं बूथ अध्यक्ष आलेत त्यांनी हात वर करा बरं. बूथ अध्यक्ष फक्त, बाकी कुणी नका करू. बूथ अध्यक्ष चांगल्यापैकी प्रमाण येत आहे. बूथ अध्यक्ष ज्या वेळेला आपण होतो त्यावेळेला आपली जबाबदारी काय? एक हजार साधारणपणे मतदार आहेत त्या बूथमध्ये. त्यांचा संपर्क वाढवणं, त्यांच्या अडीअडचणीला जाणं, त्यांच्याशी चांगल्या आपुलकीने चांगल्या भावनेने वागणं, आदराने प्रेमान प्रेमाने त्यांच्याबरोबर वागणं, आणि या सगळ्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर मला असं वाटतं की संघटना बांधायला मूळ काय असं पाहिजे तर ते एकमेकांबद्दल आपुलकी, प्रेम, आदरभाव हा जर आपण त्या एक हजार मतदारांपर्यंत निर्माण करू शकलो, जनसंपर्क जर वाढवला तर तुमची ओळख चांगली होती, तुमच्याबद्दल मत चांगलं होतं आणि तुम्हाला उद्याच्या काळामध्ये काही प्रश्न सोडवण्यासाठी, शेवटी प्रश्न सोडवण्यासाठी लोक तुमच्याकडे येणार कधी आहेत मला सांगा. आशिष भाऊ, जोपर्यंत तुमची क्षमता तुम्ही सिद्ध करत नाही की मी हे लोकांचे प्रश्न सोडवू शकतो तोपर्यंत लोक तुमच्याकडे प्रश्न घेऊन येणार नाहीत. मग तुमची जबाबदारी बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख, पार्टीचे पदाधिकारी तालुक्यातले जे आहे त्यांना ज्या वेळेला जबाबदारी मिळेल त्यावेळेला त्यांनी त्यांचे प्रश्न सोडवण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे, ते लोकांच्या हितासाठी काम करू शकतात, सर्वसामान्य माणसाला न्याय देऊ शकतात. ज्या दिवशी ही भूमिका तुम्ही लोकांसमोर घेऊन जाल, लोकांना त्यावेळेला विश्वास पटेल, त्याच वेळेला लोक तुमच्याकडे प्रश्न घेऊन येणार आहेत, त्याच वेळेला तुम्हाला त्यांना प्रश्न सोडवण्यासाठी मदत करता येणार आहे.
ह्या भूमिकेतनं जर आपण काम करायला लागलो तो गावोगावी, बूथवर, तालुक्यात अतिशय चांगल्या पद्धतीची संघटना उभी राहिल्याशिवाय राहणार नाही. संघटना आणि विकास कामं, माझी विनंती आहे तुम्हाला, काही एकत्र करू नका. आपण नेहमी काय करतो, संघटना ही बांधण्यासाठी विकास कामांची, विकासाची गरज आहे, त्याला जोड देण्याची आवश्यकता आहे, हे मानणारा मी कार्यकर्ता आहे. पण संघटना ही तुमची उभी करत असताना चांगल्या विचार, आचार आणि संस्कारावर उभी राहिली पाहिजे. आणि मला असं वाटतं भारतीय जनता पक्षाचा आचार, विचार आणि संस्कार भारतीय जनता पक्ष इतका चांगला या देशात दुसऱ्या कुठल्याही पार्टीचा नाही. या भूमिकेतनं ज्या वेळेला आपण जाऊ त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपण समाजाला, शेवटी तुम्ही एक एक गोष्ट लक्षात ठेवा, संघटना बांधत असताना आपण राजकारण समाजकारण करणारी राजकीय पार्टी आहोत. आपण काय साधू संत आहे का? निस्वार्थीपणाने करायचं कामं, आपण लोकांची सेवा नक्की करू. पण हे प्रश्न तुम्हाला मी आज इथं क्लिअर सांगतो की आपल्याकडं त्याच्या पाठीमागं स्वार्थ आहे म्हणजे आहे. कन्फ्युजनमध्ये राहू नका. आपण जर काम केलं, गावांचा विकास केला, गावांचे प्रश्न सोडवले, जनतेचे प्रश्न सोडवले, जनतेच्या प्रश्नासाठी लढा दिला आणि ते प्रश्न घेऊन जर आपण सर्वसामान्य माणसामध्ये गेलो तर त्याच्या पाठीमागं एकच कारण आहे, हे सगळं करत असताना या तालुक्याला न्याय देण्यासाठी सक्षम नेतृत्व मिळावं आणि आपली पार्टीचं नेतृत्व या तालुक्यात उभं राहावं, ही भूमिका सुद्धा आपली त्याच्या पाठीमागं निश्चितपणाने आहे आणि ती भूमिका घेऊन आपल्याला या पुढच्या काळामध्ये काम करायचं आहे. आज तुम्ही लक्षात घ्या, काल मीटिंग झाली या परिसरामध्ये, हा जुन्नर तालुका तसा काही भागामध्ये आदिवासी समाज मोठ्या प्रमाणावर आहे, काही भागामध्ये दुर्गम डोंगराळ अडचणीचा प्रवास करण्यासाठी असाही परिसर खूप मोठ्या प्रमाणावर आहे. काही ठिकाणी खूपच विकास, परवा आम्ही गेलतो, देशाचे कृषी मंत्री आले त्यावेळेला, तिथं तर कोल्ड स्टोरेजमध्ये द्राक्ष ठेवले होते, केळी ठेवले होते, ते एक्सपोर्ट केले होते. त्यांना आम्ही विचारलं की तुम्ही त्या ठिकाणी किती एक्सपोर्ट केले द्राक्ष, त्यांनी सांगितलं या वर्षामध्ये पन्नास.